नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला दहीवाली मिरची करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी 6 अशा पोपटी रंगाच्या ह्या कमी तिखट मिरच्या असतात तर ह्या घेतलेल्या आहेत. याच्यापेक्षा अजून मोठ्या मिरच्या असतात त्या पण तुम्ही घेऊ शकता. दही लागणार आहे आपल्याला 3 ते 4 चमचे दही लागणार आहे. जिरं अर्धा चमचा, मोहरी अर्धा चमचा, 2-3 चिमूट हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा धणा पावडर, 1 चमचा मिरची पावडर, इथे थोडं पाव चमच्यापेक्षा कमी म्हणजे अगदी 10 ते 12 मेथी दाणे घेतलेले आहेत. अर्धा ते पाऊण चमचा बडीशेप अशी कुटून घेतलेली आहे. चवीप्रमाणे मीठ, कोथिंबीर आणि 1.5 चमचा तेल लागणार आहे. आता आधी या मिरच्या कट करून घ्यायच्यात. ही देठं काढून घ्यायची आणि मोठी मिरची असेल तर अशी मधून हे करून 2 तुकडे करायचे आणि आपण तळण्यासाठी जशी चीर देतो तशा मिरच्या करून घ्यायच्यात. तुम्ही 2 तुकडे पण करू शकता पूर्ण, पण मी ह्या अशा अख्ख्या ठेवते. आणि जास्त जर तिखट असतील मिरच्या तर ह्यातलं बी काढायचं आहे. आणि तुम्हाला जर चटपटीत हव्या असतील, जास्त तिखट अशा स्पायसी एकदम, तर बिया ठेवल्या तरी चालतील. पण ह्या मिरच्या आता कमी तिखट आहेत आणि बिया पण नाही जास्त, तर मी ह्या अशाच ठेवते. आता सर्व मिरच्या मी कट करून घेते. मिरच्या सर्व कट करून घेतल्यात. आता आपण फोडणी करूया. तेल आता चांगलं गरम केलं, आता फोडणी करूया. इथे मी मेथी दाणे घातले, हिंग, मोहरी, जिरं आणि जिरं मोहरी चांगली तडतडली की ह्यामध्ये मिरच्या घालायच्या आहेत. मसाले आपण नंतर घालणार आहोत, नाहीतर मग ते करपतील. आता मिरच्या थोड्या तेलामध्ये मी परतून घेते. मिरच्या बघा हलक्याशा परतून झालेल्या आहेत. आता ह्यामध्ये मी मसाले घालते, धणा पावडर, हळद आणि लाल तिखट, बडीशेप पावडर आणि मीठ. आता ह्या पुन्हा मी परतून घेते चांगल्या. गॅसची फ्लेम लो केलेली आहे. एखाद्या वेळेस भाजीचा कंटाळा आला किंवा घरात भाजी नसली तरीही अशा प्रकारच्या मिरच्या तुम्ही करून खाऊ शकता. खूप टेस्टी होतात त्या, चटपटीत एकदम. मिरच्या मस्त परतून झाल्यात. आता ह्यामध्ये मी दही घालते. दही थोडं घट्टच घ्यायचंय, खूप जास्त पातळ दही नाही घ्यायचंय.
आता या मिरच्या मी मस्त परतून घेतल्या म्हणून पटकन मऊ झाल्या. हवं तर तुम्ही झाकण ठेवून मिरची मऊ करू शकता आणि दही घातल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आहे. आणि मी मगाशी आमचूर पावडर सांगायला विसरली होती, तर हा आमचूर पावडर पण आपल्याला घालायची आहे, म्हणजे छान अशी आंबटसर चव होते जर दही जास्त आंबट नसेल तर. आता हे सगळं मिक्स करून घेतलं मी आणि अगदी एक वाफ काढून घेते मीडियम फ्लेमवर. चला तर आपण आता चेक करूया. तो मस्त आता मिरची पण छान मऊ झाली आहे. मी तुम्हाला दाखवते की बघ, आपण आधीच तेलामध्ये मिरच्या थोड्या शिजवून घेतल्या, त्यामुळे शिजायला जास्त वेळ नाही लागत दही घातल्यानंतर. आता मी वरून कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. अगदी पटकन होणारी आणि जेवणाची चव वाढवणारी चटपटीत अशी दही मिरची तयार आहे. ही बघा, रंग पण छान दिसतो आणि ही तुम्ही वरण भात असेल किंवा भाकरी चपातीसोबत पण खाऊ शकता. कशी वाटली तुम्हाला ही पटकन होणारी दही मिरचीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुम्ही जर चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.